हा पुरंदर नक्कीच प्रचंड मोठा इतिहास घडवेल. किती सांगितलं? दोन लाखांनी. सर्वांनी काम करायला हवं, फक्त बोलून नव्हे. गावागावात लोकांना, वयस्कर मंडळींना समजायला हवं. लोकांच्या डोक्यात जो राग आहे तो आता काढला पाहिजे आणि एकत्रितपणे आपण जिंकलं पाहिजे. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवलं पाहिजे. पुन्हा एकदा मग मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय चंद्रकांत दादा यांनी माझं मागणं मान्य करून या पालखीत आले, त्याबद्दल मी पुरंदरच्या संपूर्ण जनतेच्या वतीने विनम्रपणे आपल्याला साष्टांग नमस्कार करतो आणि इथेच थांबतो.